Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच म्हणजे लई लई दिवस झालं ब्लॉग नव्हता बनवला. सो पालखीचा लास्ट ब्लॉग आला, तर त्याच्यानंतर ब्लॉग आलाच नाही. तर उद्या आहे शिवजयंती. सो हा रांगोळीचा ब्लॉग आहे आणि बऱ्याच दिवसानंतर रांगोळीचा ब्लॉग. पालखीला I think पंधरा वीस दिवस झालं असतील पालखी होऊन, जास्त महिना. सो आता ब्लॉग मी बनवायला घेतला आहे. सो इकडे बघा, मी ड्रॉइंग करून घेतली आणि आता वाजले सव्वा आठ. सव्वा आठला लेट झाला कारण की मी आज माझा पेपर होता, दोन होतं पेपर, एक असता तरी मी दुपारी काढला असतो. आज माझा दोन पेपर होतं आणि तीन तीन तास लगातार दोन्ही पेपरांना बसलोय. सो तिथं बसून डबल इथं आलोय. सो आता इथं पण मला बसायचं आहे म्हणून आपण लेट घेतली, नाही तर मी सकाळीच चालली असती. सो आता आपली स्केच काढून झाली, आता मी जेवतोय आणि जेवल्यानंतर डायरेक्ट काढायला घेतोय. सो अकरा बारा एक असं मला वाटते फिक्स आकडा असणार आहे माझा वाचण्याचा. आणि डबल याची एडिटिंग वगैरे करून काढणार आहे. सो म्हणजे म्हणजे कसा म्हणजे काढलेलीच नाही रांगोळी, कधीच डबल काढायला मला जमतं, पण फर्स्ट टाइम असेल का थोडासा वेळ असतं, पण मी फास्ट फास्ट करायचा प्रयत्न करेन. सो चला बघत राहा ब्लॉग. आणि ब्लॉग आता रात्री स्टार्ट केला, मगापासून केलाच नाही. सो आपल्या तर मे महिन्यात डेली ब्लॉग येतील, नक्कीच येतील. सनसेट आम्ही काल शूट केला, काल केला, त्याचा पण मी ब्लॉग बनवला नाही, विसरलो डायरेक्ट. तिचा शूट केला तेव्हा नंतर मला आठवण आली अर्धा झाल्यानंतर का तुझा ब्लॉग बनवत होता. सो चला आता तो पण ब्लॉग नाही मी केला आणि आता मी काढील, जेवून येते आणि मग भेटूया. आणि तिकडे हा आता उठलो काही काय हिला काही नाही मदत करायला काही नाही का बघच नाही ब्लॉग मध्ये मी घेणार नाही का वाच मला असं अजिबात पट
मला उद्या नाही आवडत.
मग मला फ्लॅश लावायला लागतोय. तो काय आता मी जेवतोय आणि भेटतोय. पक्के दिवसांशी ब्लॉग आपला आलाय, तर तुला कसा वाटतंय?
अं, चांगलं वाटतं सध्या असा. वली
काय आहे त्यानंतर काय आहे अजून?
वली
होलीचा ब्लॉग, होली स्पेशल ब्लॉग येणार आपला, बरोबर ना? तर मागच्या होलीला आमचा सोनू होता, यायला नाही सोनू. आता सोनू असं तर मला रांगोळी काढूनच दिली. सो मागचा ब्लॉग एकदम भारी जात आणि लय व्ह्यू आहेत त्याला, म्हणजे चांगले बऱ्यापैकी व्ह्यू आहेत ते ब्लॉगला. सो अजून नंतर तो होलीचा ब्लॉग पण आम्ही करू, धुलीवंदनचा होलीचा म्हणजे तोच तो एकच. अजून काय अजून म्हणा म्हणजे असं फेस्टिवल असलं काच मी बनवतो. अजून एक विरायची पालखी, यास एक विरायची पालखीला यावेळेस मी एक नंबर रांगोळी काढणार आहे, पक्की मोठी काढणार रांगोळी.
एक पालखी.
टाइम आहे अजून, पुढच्या महिन्याच्या पुढच्या महिन्यात आहे, एप्रिलमध्ये आहे. सो जसा माइंडमध्ये माझा एकदम भारी विचार आहे. सो मी एक नंबर रांगोळी काढणार आहे. प्रांजल मला हेल्प करशील ना? हाय, लय दिवसानंतर ब्लॉगमध्ये बघा मी काय रांगोळी काढली तर स्केच बघ जा. सो काय आता मी आता जेवायला आणि जेवल्यानंतर भेटूया. चला बाय बाय. सो गाईज मी आता जेवून आलो आणि इथं मी सगळा पसारा माझा म्हणजे पसारा म्हणजे माझं सगळा कलर वगैरे घेऊन आलो आहे. सो आता मी इथं स्किन कलर बनवतोय. सो आता पहिले सर्व कलरचं बनवून घेते आणि अर्धी मी नंतर म्हणजे सकाळची जर आलीच तर अर्धी काळी अकरा वाजेपर्यंत आहे. आता वाजलं साडे नऊ, साडे नऊ वाजला चार मिनटं आहे. सो आता मी स्किन कलर पहिले बनवून घेते आणि मग टोपी काढायला घेते इकडची वरची. सो एवढा एवढा चेहरा वगैरे करून घेईन, बाकीचा राहील बाकीचा राहील तर मी सकाळचे बघून. सो चला आता बघूया, कंटिन्यू करा. सो गाईज आता माझे स्किन कलर काढून झालं, एक फिकट थोडा डार्क जास्त डार्क. सो आता मी डायरेक्ट काढायला घेते guys. Hello everyone, good morning. So guys काल मी एवढी काढली आणि नंतर पुढचा मी काढला नाही, कारण की मला सा पावणे बारा वाजले असतील, बारा नंतर मी काही झोपायला गेलो, काही केलाच नाही. सो आता एवढाच काढते आता. आणि थोडासा लेट उठलो आहे, किती वाजलं, साडेआठ वाजलं आताशी, साडेआठ वाजता उठलो आहे. कारण की मी झोपलेलो टायमाला, मला एडिटिंग वगैरे करायची होती, बाकीची राहिलेली तर ती वगैरे केली. सो आता एवढा राहिला पटापट, आता एवढाच काढतोय. कालचा आता नाही काढत, बघ जमला तर काढी, नाही तर नाही. सो पटापट आता काढायला घेतो. चला काय
नाही रांगोळी काढते ती पेपर दे.
काहीच माझ्या आत्ताशी आवडी झाली. तिकडं तिची चालली मेकअप म्हणून टाइमपास. आणि इकडं ऐ ठेव कलर ते मी मिटकून ठेवलं तसं ठेवू डबल मला लागतं ना ते.
का? मी
जेतय. सो आता माझी एवढी, आता मला लास्ट टाइम आहे मला अकरापर्यंत अकरापर्यंत काढायची आहे. सो आता माझी एवढी झाली, अजून थोडा एवढीच करणार आहे. अगं ते मी मिक्स केलं कलर एक ना पोर हे व- अरे ही लारू नको तापरशी उलटी बरी.
यो करी ना उडवील तिकडं बाहेर.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो. हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
काय?
कलर.
अरे मग तुला मी कशी उरवीन पहिले मधल्या वर्षी. तिकडे बघा, ही चालली तर शाळेला यो आहे हिजे बाय टाइमपास. सो गाईज, फायनली झाली माझी रांगोळी. अर्धीच काढली, खालची नाही काढली आणि फर्स्ट टाइमच ट्राय केली. सो रांगोळी झाली तर वाजले साडे दहा वाजून गेले, पावणे अकरा आले. तर सगळा साफबीफ करते. छोटासा ब्लॉग आहे गाईज, कसा वाटला नक्की सांगा आणि रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. फर्स्ट टाइम ट्राय केली रांगोळी. तर चला, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.